मस्त निवांत बसलाय इथं. तिकडचं घर उघडायचे. आरो काय रे, इकडं काय बसलाय तू?
अहो पप्पा, आज अमावास्या आहे, तुम्हाला माहित नाही का?
हा, आज आमोशा आहे नाही का? आमोशा आहे म्हणजे नेमकं काय आज?
तुला फक्त आमुषाच लक्षात राहिली का रे? आजचा सण नाही लक्षात राहिला?
आहे ना.
काय सण आहे आज?
बेलपोळा.
हा, पिठोरी आमोशा, बेलपोळा, शेतकऱ्यांचा आनंदी दिवस, आनंदाचा दिवस आहे शेतकऱ्यांचा आज.
हा,
हा.
खरं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा सण आहे हा.
हा, मग बैल आहे तर शेती आहे, शेती तर बैल आहे, बैलाशिवाय शेती होऊच शकत नाही.
बरोबर. हो बरोबर.
खरंच का?
हा, मग पहिले प्रत्येक शेतकऱ्यांक बैल होते.
हो, इकडे बघा ना मी काय आणले.
अरे बापरे,
खिलारी.
सर्जा राजाची जोडी आणली डायरेक्ट. हा, या बाजूला ये ना. हा चौरंग तू मांडायची ना तुला पूजा?
हे काय इथे मांडली ना पूजा, रांगोळी वगैरे काढली आहे, दिवा पेटवलाय. आता हे चौरंग त्याच्यावर ठेवायचं असं.
अर्पिता, तू क्लासवरून कधी आली?
मी 12 वाजता आले.
भूक लागली असेल ना?
हां.
एक 5 मिनटं. मम्मीनी आता निवद वगैरे दाखवलं, आता मग आपण जेवण करायला बसू बरं का. ये लवकर पूजा करून पटकन आम्हाला जेवायला. मग का रे आरो, तुला पण भूक लागली असेल ना?
हा.
नीट.
तुम्हाला भूक नाही लागली का पप्पा?
हा, मग खूप लागली जोरायची.
मला भूक लागली, मी सकाळपासून चहा सुद्धा नाही पिली, मी तशीच क्लासला गेले होते.
पप्पा इकडे बघ.
हा हा, मांडी घालून बस ना भाऊ, आता पूजा चालू आहे.
पप्पांनी ना तो सरांचा मॅसेज वाचला होता, त्यांनी जेवण खाऊन बोलावलं होतं. तू चहा पिऊनच गेली का?
मग तुला म्हटलं होतं ना सकाळी पोहे भिजत टाक, म्हटलं होतं का नाही?
हां, पण वेळच नव्हता तेवढा.
बरोबर आहे. ती अगरबत्ती तिकडे पाय, अगरबत्ती लाव.
पप्पा, मम्मीने घोडा बी आणलाय, पाहिला का छोटा
कुठे आहे रे आरो गोडा?
काय हा?
कोणता? अरे अरे, ही कोणती गाय?
घोडा?
छोटं वास रुपये कसं
ही दूध पिते.
आहे? दूध पिऊ राहिले ना. बरे आणले बरं का. आधी मोठे ठेवू ना असं ते, हे मोठे बैल आधी इथे पाठीमागं ठेवू आणि त्याच्या पुढे हे छोटे ठेवू.
तिला काढते का?
हा का? अरे इकडे रे,
आलो.
इकडून तुला निवत पाय.
हळूच पकड बघा आरो, मातीचे राहत आहे.
मी तिकडे जातो.
हा,
आणि कितीला जोडी आणली का?
आरवला विचारा ना.
कितीला जोडी आणली?
500ला दोन.
500ला 2, म्हणजे 250 रुपयाला एक.
हा.
आणि कुठून आणली?
बाजारातून.
आपल्या सायकड्याच्या बाजारातून?
हा.
अरे वा,
याच्याहून मोठे बैल होते पण तिने नाही घेतले, छोटेच घेतले.
काय मोठे घ्यायचे ना याच्यापेक्षा आळूला खेळायला.
1000 रुपये जोडी होती ती.
अरे बापरे, अरे बरे, छोटेच बरे.
किंग राजा सगळ्यांचा.
हा हा राजा ना सर्जा का इकडचा?
राजन सारखा.
हळूच तो आरो तो घोडा काढा दिसत ये इकडचा घोडा काढ त्याला ठेवायला. आरो चौरंग हळूच तो इथं राजा सर्जाची जोडी.
कसं वाटत आहे ना
हा मग एकदम भारी वाटत आहे.
पप्पा मी बनवताना पाहिले
तांदूळ?
हा ना,
एक प्रकारची ती पावडर राहते तिने बनवतो.
हा ना, पहिल्या वाणी मातीचे राहिलेच नाही आहे ना. नाही तर गुलाबी कलरचे राहायचे आहे ना, ते नव्हते का यावेळेस गुलाबी कलरचे बैल?
कोणते होते ते? पण त्या एका बाईकडे होते, त्याच्याकडे संपून गेले होते.
काल पाऊस चालू होता ना, पुरामुळं काय एवढे जास्त जण नाही आले.
आणि पप्पा ऐका ना, आपल्या गावात पूर आला, मग बाजार कुठं भरला? बाजारपट्टी टाकी पाण्यात होती ना बाजारपट्टी.
इकडं कॉलेजकडं भरला होता.
हा का?
हां कॉलेज रस्त्याला.
पण मला काय दिसलं नाही.
तू गेलीच नाही तिकडं, तू शाळेतून घरी, घरी शाळेत.
पप्पा आईस्क्रीम पार्लर आहे ना, त्याच्या पुढून बाजार चालू होता.
हां हां
सगळ्यांचा राजा.
तरी याला म्हटले होते ते राख्या आहे ना त्या जपून ठेव देव राख्या, ते गोंडे बनवता आले असते.
हां. आणि बैलाला चौरा नाही आणलं का?
चौर काय राहते ये
हां त्याला चौरा म्हणते.
हे कसं वापरते,
ते बारीक बारीक करायचं होतं ना बैलाच्या डोक्यावर टाकायचं. ते दोन्ही मोठे बैल आहे ना त्याच्यावर टाक आता ते. हां छोटे छोटे टाक, त्याला तर लई मान राहतो.
कसं करीत पण
शिंगायला असं गोल गोल करून टाकायचं, पण गळ्यामध्ये टाकून हात लागलंच नाही.
असं?
हां राहू दे असंच. चौरं म्हणते त्याला, चौर.
हे बघा अशी ठेवते. हा
हां सगळ्या याच्यावर ठेव थोडे थोडे.
गायवर पण ठेवू का
हां सगळ्या वस्तू आज त्याचा मान आहे आज.
चौराचा? हे काय म्हणून यूज करायचे पहिले?
एवढं नाही मला माहिती त्याची.
बाकीचे तिथंच ठेवून देते.
हां उद्या शनिवार आहे, उद्या शनी अमावस्या.
हो.
पण खरी अमावस्या आजचीच आहे, आज आहे की नाही दिवसभर? आज 11:30 वाजता लागली, उद्या 11:30पर्यंत आहे. अरो गाड्या दोन काढायच्या बघा, गाड्या पण ओवाळावं लागल आज.
का बरं?
हा लक्षात?
हा.
मगाशी पाणी आलं होतं मग धुतली नाही का?
अहो पप्पा, नळातून थोडं थोडंच पाणी निघत होतं ना, पटक्यात मोटर लावली, थोडीशीच टाकी भरली, तेवढंच पाणी गेलं.
हां हां का, जाऊ चल थोड्या वेळानं परत येईल एखाद्या वेळेस, त्यावेळेस आपण गाड्या धुवून घेऊ.
हा
हां
हा, नाही तर न्यायची का नदीवर?
नदी नको, लय चिखल आहे तिकडं, इथंच आपण धुवून घेऊ बादलीमध्ये पाणी घेऊन टिपाडातून.
अहो पूर आलाय ना, मग चांगलं होईल ना, मस्तपैकी धुवून होईल ना गाडी.
हा पण रस्त्याने चिखल आहे ना, परत चिखलाने खराब होईल का रे?
हा.
पप्पा आपण पूर पाहायला जाऊ ना.
पूर पाहायला जायचं का? बरं चालेल, आपण जेवण केलं का मग आपण पूर पाहायला जाऊ. हां
पप्पा आपण कालच पाहिला होता ना, किती जबरदस्त आला होता.
मग किती खतरनाक पूर होता आहे ना सायखेड्यातला. हा चौथा पूर होता आहे ना, महापूर.
हा,
पहिले तीन आले, हा चौथा पूर.
तो पण हा लय मोठा आला.
पुलाव पाणी होतं आहे ना.
आणि आधीचे थोडे थोडेच आले ते.
हां आता जास्त पाणी सोडलं होतं. हळदी कुंकू लावून घ्या.
बैल पोळ्याची एक कथा आहे, पण ती मला थोडी अर्धवटच माहिती, पूर्ण माहीत नाही, त्याच्यामुळे काय तुम्हाला मी सांगत नाही. जेव्हा मला पूर्ण माहीत होईल ना तेव्हा मी तुम्हाला सांगेल ती.
आम्ही युट्यूबवरूनच ऐकतो.
हां
का बाप्पा, तुम्ही जेव्हा छोटे होते तेव्हा तुम्ही बैल घेऊन जात असेल ना गावात?
हां, मग संध्याकाळी राहतं ना आपल्या इथं आपल्या गल्लीमध्ये सगळे गावातले जेवढे बैल आहे ना तेवढे एका ठिकाणी येते. ज्याचा मान राहतो ना त्याचा बैल एक नंबर राहतो.
अरे इकडे निवड.
आणि तुम्हाला किती पैसे भेटायचे?
पैसे वगैरे नव्हते, उलट पैसे खर्च करावे लागायचे.
हो का?
हां
टोपी कुठे आलं तुझी? टोपी काढ तिथून वय. यायला लाल टोपी पाय कपड्यात.
सोबत म्हणू काका पण असेल, तुम्ही दोघं अशी बैल घेऊन जायची का?
हां, मग मजा यायची तेव्हा. अरे हो, सापडली का टोपी? हां, घाल डोक्यामध्ये, बस खाली बस असं.
वा, तुला निवत नाही दाखवायचं मला, तुला देवाला दाखवायचं. इथं बस.
मम्मी जिथं बसली ना तसंच देवाक तोंड करून बस असं.
धर हे पाणी. पहिले चौकोन काढ.
पाण्याचा असं चौकोन तयार कर जमिनीवरती, हा बोटाने चौकोन.
चौकन कसा स्टिक.
चौकोन असा.
आवर लवकर.
ए भाऊ छोटा कर ना.
हां बस
चौकोन का बरं बनवता?
बस,
इथे एक छोटं पाण्याला केलं का चौकोन?
छोटा.
ठेव त्याच्यावर निवड ठेव.
धर हे पाणी.
अगरबत्ती लाव, ते त्या बाजूला अगरबत्ती पाय.
हे पाणी पहिलं असं ओवाळ.
तुळशी बाय, तुळशीने ना 5 वेळेस फिरव तांब्यातलं.
हे का हे?
तुळशीच्या पानाने 5 वेळेस फिरव. ओम प्राणाय स्वाम व्यानाय स्वाम समनाय स्वाम अपर्णाय स्वाम ब्रह्मणे स्वाहा. पाय पड. असं अगरबत्ती नाही लावली वाटतं अजून.
हे काय काढूच राहिले ना.
हरव 2 अगरबत्ती घे.
हे लोक ना नुसतं स्टॅपलरच्या पिना मारून देते.
काढतात येतात तुला म्हणते आम्हाला.
इकडे मंदिरात बाबा थोडं.
धर मम्मी, मी फुलं आणले.
फुलं आणले का?
हा.
झेंडूचे फुलं.
धर आलं बाय. हे मंदिरात वा बरं का थोडं वेळ.
हा
डोक्यावर ना असं मस्त दिसतं ना डोक्यावर.
असं वाटतं साक्षात बैल समोर उभे आहे ना आपले. डोळे बिळे एकदम ओरिजिनल वाटत आहे. काय कला असेल आहे ना बनवणाऱ्याची.
ह्यांचे साचे राहते बैलांचे.
हो का?
पप्पा, आता मी शाळेत मातीचा गणपती बनवणार आहे.
हा ना.
आता डायरेक्ट फ्रेंडच बनवायचे.
फ्रेंड सर्कल, मित्रमंडळ, गणपती मित्रमंडळ, आरव मित्रमंडळ.
हा. हम्म.
हा,
हो.
वर्गणी गोळा करावा लागला तुला गावात जाऊन आता.
मग.
पण आरव, आता पाऊस येतोय, मग तुला एकदम खर्च करावा लागेल, त्याला जास्त खर्च करावा लागेल.
मग पत्र्याचं शेड करावं लागेल त्याला डायरेक्ट.
हा.
ट्रॅक्टरच्या टारलीमध्ये बसू आपण गणपती, वरून पत्र्याचं शेड बनवू. हा,
हम्म.
झाली का पूजा? काय राहिलं अजून?
इथे एक फुल वाह बरं. अरे इथे वरती ते. हा बघा कशी झाली.
एकदम मस्त झालं. मग झाली का देवपूजा? झाली आता?
हो झाली देवपूजा. चला अरे पाया पडा आणि चला पटकन जेवून घ्या.
आता विठोबा झाला, आता पोटोबा.
हा
हा
पाया पडा. दीदी तू पण पाया. मला तुला सांगायला लागेल का?
नाही हो, झालं का पाय पडते ना.
चला लवकर, आता लवकर जेवून घेऊ, मला भूक लागली.
हा ना. अरे तू आता इथं काला बसला उभं राह. चला पहिलं आपण जेवण करून घेऊ. चालेल,
कोणाला जास्त भूक लागली? मला.
सगळ्यांनाच लागली. चला.